नमस्कार दादा, तुम्ही कुठून आलात?
कसरवाडीहून.
काय प्रॉब्लेम होता?
ते पाय वळत नव्हता मंडळीचा. ऑपरेशन, लिगामेंटचं ऑपरेशन झालं होतं.
कशामुळे वळत नाही? कधी झालं ऑपरेशन?
दोन महिने झाले.
ओके.
डॉक्टरांनी काय
डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
डॉक्टरांनी सांगितलं पाय वळण म्हणे, पण टाईम लागेल म्हणे दोन तीन महिने.
तीन महिने
पण तुमच्या आल्यापासून मग ते पाय लवकरच वळायला लागला.
तीन महिने
ट्रीटमेंट घेतली नाही चार पाच तर प्रगत प्रयत्न करत होतो, पण ते वळतच नव्हतं.
पाचच दिवसात रिझल्ट आला मग काम करणं गरजेचं
पण तुमच्या आल्यापासून मग ते मशीन लावलं ना तुम्ही, त्या मशीनने बराच फरक पडला, पाय वळायला. असं काम करणं गरजेचं होतं ना.
काम करणं गरजेचं आहे.
मग तुमच्या आल्यापासून ते पायाला फरक बराच फरक पडला, पाच दिवसात फरक पडला.
ओके. ओके. मग दाखवता का मग कुठपर्यंत पाय जातो आता?
हा दाखव. पहिला कुठपर्यंत कुठं दाखवतो तुम्हाला,
पहिलं इथपर्यंत होता.
म्हणजे इतकाच होता का?
हो, इतकंच होतं.
इतकाच होता. हा,
बापरे! आणि आता कुठपर्यंत जातो बरं?
आता आबा इथपर्यंत जातोय बरं.
म्हणजे पहिले तुम्ही एवढी ताकद लावून लोटीत होते तरी पण जात नव्हतं.
तरी जात नव्हता, पण आता ते पायाला थोडं हे लूज झाला ना, लूज झाल्यामुळं मग शिरा
आता फक्त ईदभर राहिला.
हो, ईदभर राहिलाय.
इथभर राहिला, इथभर नाही, इथभर राहिला, थोडाच राहिला काहीतरी एवढा आहे असा,
थोडंच राहिलं फक्त मॅडम.
हां.
एवढे किती चार बोट, चार बोट राहिला खाली बस.
Okay, okay, okay. मग आता ठणक वगैरे आहे का त्याला?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. तुम्ही ते बरं वाटलं.
पूर्ण बरं वाटलं.
हा,
सूज उतरली.
हो.
सुजही उतरली.
गुडघा दिसत नव्हता. सरळ करून दाखवा बरं.
सरळ सरळ होते,
हां, अशी गुडघ्याची वाटी दिसतच नव्हती नाही का?
नव्हती, सूज होती.
दिसत नव्हती नाही वाटी दिसत खाली येत नव्हता,
आणि अ, खाली पण येत नव्हता पाय. हं. आता अंतर कमी झालं आहे ना?
हो.
कमी झाला होता. ठीक आहे.
हां. तुम्हाला कोणी सांगितलं आपल्या सर्वज्ञ निसर्गोपचार सेंटरबद्दल?
हा, ते आमरे पाटील आहे ना कसरवाडीचे, तिने सांगितलं. ते म्हणे जावा तुम्ही एक दिवस तिथं, मग आलो आम्ही असं.
हां. ओके. जसं तुम्हाला फरक पडला, तसे ऑपरेशन झालेले असे कितीतरी लोक आहेत.
हा हो, हा
मग त्यांना तुम्ही सांगणार का?
सांगणार ना आम्ही त्यांना त्यांना बाबा आम्ही ती तुम्ही तिथे जा ते को कुमेर लॉन्स समोर, तिथं आम्हाला फरक पडला, जा तुम्ही बी तिथे फरक पडा मग तुम्हाला असं आम्ही सांगू त्यांना.
काय सांगणार तुम्ही? हां, हां, हां. याच्या आधी तुम्ही कुठे-कुठे गेले होते?
भरपूर दवाखाने केले इकडे संगमनेरला, भरपूर ठिकाणी केले, थेरपीला गेलतो, पण ते काही फरक पडला नाही.
संगमनेरला भरपूर ठिकाणी थेरपीला गेलतो आम्ही.
ते काय थोडे दहा मिनटात हे थेरपी करायचे, जा म्हणायचे, तुमच्याकडे भरपूर फरक पडला. भरपूर वेळ गेला तुम्ही, एक एक तास जातो, एक दीड तास.
एक तास जातो मॅडम आमचा इथं.
मग असं एक तास तुम्हाला आतापर्यंत कोणी दिला का?
नाही, कोणीच नाही दिला, कोणीच दिला नाही.
एक एक तास तर नाही, पण फक्त दहा मिनिटासाठी लोक घेतात साडेतीनशे रुपये.
हा हा
दहा मिनिटासाठी.
हो.
बरं, मग तुम्हाला आता इथं कसं वाटलं?
आम्हाला इथं मस्त वाटलं, बरं वाटलं.
आणि आम्हाला बरं वाटलं बा असं आहे. हा.
आम्हाला पाचच दिवसात एवढा रिझल्ट आलाय मॅडम.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.